गुरुजींचे को सादर सादर प्रणाम. मी स्वतः मारुती भापकर, आपण जे काही योग्य आणि न्याय या ठिकाणी भूमिका घेतलेली आहे त्याचं समर्थन करण्याकरता, त्याला पाठिंबा व्यक्त करण्याकरता या ठिकाणी उपस्थित आहे. मी स्वतः पिंपरी चिंचवडमधल्या जैन विद्या प्रसारक मंडळामध्ये इयत्ता 7वी ते 10वी शिकलेलो विद्यार्थी आहे आणि त्यामुळे जैन समाज आणि मराठा समाज, कुणबी मराठा समाज याचा एक स्नेहाचा नाता आहे. आम्ही तुमच्यातलेच आहोत आणि या ठिकाणी हे जे काय पवित्र शेठ हिराचंदजी दोषी नाव लागलेलं आहे, मी त्यांनाही या ठिकाणी नमन करतो की कर्मवीर भाऊराव अण्णांच्या पावला पाऊल ठेवून या ठिकाणी त्यांनी ह्या पुण्यामध्ये अशा प्रकारची वास्तू उभी केली आणि ज्यामध्ये गोरगरीब ग्रामीण भागातले शेतकरी, कष्टकरी, वंचित लोक या ठिकाणी विद्यार्थी येत आहेत आणि या ठिकाणी या बोर्डिंगमध्ये राहतात, शिक्षण घेतात, उच्च विभूषित होतात आणि महान कार्य करतात. अशा प्रकारे हे उच्च संस्कार देणारं, उच्च विद्यार्थी घडवणारं महाविद्यापीठ असताना त्याला उद्ध्वस्त करण्याची या ठिकाणी भूमिका काही लोकांनी घेतलेली आहे. आदरणीय मी धर्मगुरूंना साष्टांग दंडवत करतो की आमच्या वारकरी संप्रदायामध्ये अनेक महाराज आहेत. या ठिकाणी शंकराचार्य जे आहेत, प्रत्येक धर्माचे धर्मगुरू आहेत. मात्र धर्मगुरूंनी अशा प्रकारे समाजावेळी येईल त्यावेळी जी भूमिका आज आपण धर्मगुरूंनी घेतलेली आहे, मी साष्टांग दंडवत घेतो की अशा प्रकारची भूमिका घेतली पाहिजे. मी स्वतः जनचळवळीमध्ये 30-35 वर्षे काम करणारा कार्यकर्ता आहे. अण्णांच्या बरोबर, अण्णा हजारेंच्या समवेत माहिती अधिकार, ग्रामसभेचा अधिकार, दप्तर ठिणगाळी या सगळ्या चळवळीत काम केलेलं आहे. मान आंदोलनामध्ये आमच्या गोळीबार झालता तिथंही काम केलेलं आहे. लवासा लेक सिटीच्या संदर्भात शेतकऱ्यांचा लढा लढलेला आहे. मात्र मला खात्री आहे की धर्मगुरूंचा या ठिकाणी आपल्याला आशीर्वाद मिळालेला आहे, आपलं आंदोलन 100% यशस्वी होणार आहे. मी धर्मगुरूंना विनंती करेल की महाराजजी, आताच्या लोकांमध्ये पैशाकरता बुद्धी भ्रष्ट होत चाललेली आहे. पुण्यामध्ये ससून हॉस्पिटलच्या समोर त्या ठिकाणी 550-600 कोटीची जागा 60 कोटीमध्ये विकण्याचा प्रकार झाला, त्याच्यावर आंदोलन झाले, अजून निर्णय झालेला नाही. पिंपरी चिंचवडमध्ये भक्ती शक्तीला त्या ठिकाणी आम्ही आंदोलन 1-1.5 वर्ष केलं, त्या ठिकाणी शिवजयंती करता जी जागा हवी होती त्याचा निर्णय झाला नाही. आता पुन्हा एकदा या बोर्डिंगच्या संदर्भात पुण्यात तिसरी घटना घडते. या आंदोलनाला तुमचा आशीर्वाद आहे.
आम्ही मराठा समाजाच्या वतीने, कुणबी मराठा समाजाच्या वतीने, पिंपरी चिंचवड शहरातल्या सगळ्या जनचळवळीच्या वतीने आपल्याला आश्वस्त करतो की या पुढच्या काळामध्ये आपल्या सगळ्या लढ्यांमध्ये आम्ही सक्रिय सहभागी असू. पांडेजी, राजू शेट्टीजी यांच्याबरोबर देखील आम्ही खांद्याला खांदा लावून काम करणारे कार्यकर्ते आहोत. तुम्ही जो आदेश द्याल त्या आदेशाप्रमाणे काम करू, एवढं अभिवचन देतो. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आभार व्यक्त करतो. धन्यवाद.